गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गम्म खेळत शिकूया गंमत जम्मत, कृती करूया गंमत जम्मत, गाणी म्हणूया गंमत जम्मत, जादू करूया गंमत जम्मत, सराव करूया गंमत जम्मत, पक्के गणित गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत.
आता आपण पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी आणि पंच्याण्णव यांचे वर्ग करणार आहोत. म्हणजे एककाच्या घरात पाच हा अंक असणे. We are going to obtain the squares of fifteen, twenty five, thirty five, forty five, fifty five, sixty five, seventy five, eighty five, ninety five. Digit in the unit place is five. आता काय करायचं बघा, पहिल्यांदा शेवटी पंचवीस लिहायचेच, कळतंय? <clears throat> शेवटी लिहायचे पंचवीस, हे सगळीकडे येतील. We will write twenty five at the right. मागे अंक कुठला आहे? पंधराच्या वेळी एक, त्याच्या पुढचा अंक दोन, एक आणि दोनचा गुणाकार करायचा, बे एक बे. मागे अंक दोन आहे, त्याच्या पुढचा अंक तीन आहे, तीन आणि दोनचा गुणाकार करायचा सहा. याच्या लक्षात? Previous number is three, next successive number is four, multiplication of three and four is twelve, four and five is twenty, five and six is thirty. मग सहाच्या पुढचा कुठला अंक आहे? सात, सहा साती बेचाळीस, फॉर्टी टू. सातच्या पुढचा कुठला? आठ, सेवन एट जा फिफ्टी सिक्स. आठाच्या पुढचा कुठला? नऊ, नऊ आठ बहात्तर. नवाच्या पुढचा कुठला? दहा, दहा नवी नव्वद. ते या पद्धतीनं हे वर्ग असे करता येतात प्रत्यक्ष गुणाकार न करता. आला लक्षात? आता इकडे पहा, या संख्या आहेत अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी आणि एक्क्याण्णव. म्हणजे digit in the unit place is one, यांच्या एककाच्या घरात एक असलेल्या अशा या संख्या आहेत. हां, आता यांचे वर्ग करताना काय करतं? शेवटी सगळ्याचे एक लिहायचंच, एक असं लिहूनच ठेवायचं, कळतंय? एकतीसच्या पुढे एक, एक्केचाळीसच्या पुढे असं लिहिलं मी, पण तो वर्गाच्या शेवटी एक येतोच. आलं लक्षात? Digit in the unit place will be always one.
आता पाठीमागं जो अंक आहे ना त्याची दुप्पट करायची, म्हणजे हा एक लिहिला ना, याच्या पाठीमागच्या अंकाची दुप्पट एक, दोन, आणि याचा वर्ग लिहायचा एक. इथं काय करतं, एक लिहायचा, दुप्पट करायची चार, याचा वर्ग लिहायचा चार, एक लिहायचा, दुप्पट करायची सहा, याचा वर्ग लिहायचा नऊ. कळतंय? Therefore two times of one is two and square of one is one, two times of two is four, square of two is four, two times of three is six, square of three is nine. एवढं कळलं. सिमिलरली इथे पण एक लिहायचा, चारची दुप्पट आठ, चारचा वर्ग सोळा. हे इथपर्यंत सगळं सोपं आलं का आपण डायरेक्टच लिहिणार. आता इथे काय गंमत होते, एक लिहिला, पाचची दुप्पट होते दहा, म्हणजे दहाशी शून्य, हाताला एक, आणि पाचा पाचा पंचवीस आणि एक सव्वीस. Therefore one we have written, two times of five is ten, carry one, five square is twenty five plus one that is twenty six. याच पद्धतीनं आपल्याला बाकीच्यांचे पण करता येतात. कसे काय करायचे बघू आणि ते आपण लिहून टाकू लगेच. आलं लक्षात? आता इथे काय होणार, सहाची दुप्पट बाराशे दोन, हाताला एक, सहा सहा छत्तीस आणि एक सदतीस. आलं लक्षात? साताची दुप्पट चार, हाताला एक, साती साती एकोणपन्नास आणि एक पन्नास. आठाची दुप्पट सोळा, सोळाशे सहा, हाताला एक, आठी आठी चौसष्ट आणि एक पासष्ट. नवाची दुप्पट अठरा, अठराशे आठ, हाताला एक, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि एक ब्याऐंशी. ते असे वर्ग झाले, आपल्याला लगेच लिहिता येईल एकशे एकवीस, चारशे एक्केचाळीस, आलं लक्षात, नऊशे एकसष्ट असं लिह लिहिता येईल आपल्याला. सोपा कार्यक्रम आहे बघा. सदतीसशे एकवीस, हम्म. शेवटचं आठ दोन आठ एक. ते एककाच्या घरात एक असलेले पाहिले, एककाच्या घरात पाच असलेले पाहिले. हे शेवटचा कार्यक्रम काय तो बघा. इथे आता एकतीसचा वर्ग नऊशे एकसष्ट ते आपल्याला वर्ण कळते. Square of thirty one is nine six one हे इथे लिहिलं. आता बत्तीसचा वर्ग कसा करायचा माहिती आहे का? नऊशे एकसष्ट अधिक एकतीस अधिक बत्तीस असं करायचं. नऊशे एकसष्ट अधिक एकतीस अधिक बत्तीस म्हणजे तो तो दहाशे चोवीस. पुन्हा तेहतीसचा करायचा कसा? दहाशे चोवीस अधिक बत्तीस अधिक तेहतीस म्हणजे दहाशे, कळतंय? चौतीसचा कसा करणार? दहाशे एकोणनव्वद अधिक तेहतीस अधिक चौतीस.
या पद्धतीने आपला सलग या संख्यांचे वर्ग पण करता येतो. Listen, square of thirty one is nine six one, no doubt. Square of thirty two is nine six one plus thirty one plus thirty two, that is ten twenty four. Again square of thirty three is ten twenty four plus thirty two plus thirty three, that is ten eighty nine. And square of thirty four, ten eighty nine plus thirty three plus thirty four म्हणजे इलेवन फिफ्टी सिक्स. या पद्धतीने आपला सलग वर्गही करतात. तेव्हा वर्ग करण्याच्या अनेक युक्ती आपण पाहिल्या आणि त्या तुमच्या लक्षात आल्या.